नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम हेल्दी असं मुगडाळीच्या पिठाचं थालिपीठ. तर त्यासाठी इथे बाउल घेतला आहे, पाऊण वाटी मुगडाळीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी एक किलो मुगाची डाळ आणून ती थोड्याशा ओलसर कपड्याने पुसून घेतली आणि व्यवस्थित भाजून गिरणीवरून दळून आणून त्याचं पीठ केलं आहे. तर असं पीठ करून ठेवलं की आपल्याला काय बनवायचं असेल, झुणका वगैरे किंवा पिठलं बनवायचं असेल किंवा काय, तर आपल्याला उपयोगी पडतं. एकदाच पीठ बनवून ठेवलं की त्यापासून आपल्याला जे हवे ते पदार्थ बनवता येतात. तर मी तसं एकदाच करून ठेवलेलं आहे. तर पाऊण वाटी पिठासाठी दोन चमचे मी तांदळाचं पीठ घालणार आहे, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, जिरे पावडर पाव चमचा, हळद पाव चमचा, थोडंसं हिंग, धणे पावडर पाव चमचा, थोडं कढीपत्ता घालूया बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा घालूया एक मध्यम आकाराचा, भरपूर कोथिंबीर, सफेद तीळ एक छोटा चमचा, थोडंसं तेल टाकूया एक छोटा चमचा. सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. आता पीठ भिजवून घेऊया, थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तांदळाचं पीठ तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी मी तांदळाचं पीठ घातलंय. तर असं सैलसर पीठ मी भिजवलंय. याच्यामध्ये मी दोन थालीपीठ बनवणार आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. इथे मी गॅसवर तवा ठेवलाय. गॅस चालू न करता असाच थंड तवा घेतलाय. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकूया. तेल तव्याला पसरवून घेऊया असं. आता पिठाचा मी अर्धा गोळा घेतलाय, याला आपण पातळ थापून घेऊया.
थोडं पाण्याचा हात लावायचा म्हणजे ते व्यवस्थित पातळ थापलं जातं. नंतर जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर कपड्यावरती थापून नंतर तव्यावरती भाजून घ्यायची. आता याला मध्यंतरी होल पाडूया. आता गॅस लावून घेऊया. मध्यंतरी थोडं तेल सोडूया आणि छान एका बाजूला शेकून घेऊया. थोडंसं मी साईडने पण तेल टाकलंय. आता हे आपण परतून घेऊया. आता परत थोडंसं मध्ये तेल टाकून घेऊया. थोडंसं साईडला घालूया. आता हे दुसऱ्या बाजूला पण आपण शेकून घेऊया. आता हे दुसऱ्या बाजूने पण छान शेकलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपली दोन्ही थालिपीठ बनवून तयार आहेत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात आणि चवीला पण छान लागतात. ज्यांना भाजणीचं थालिपीठ खाल्ल्यानंतर पोटाचा वगैरे त्रास होतो तर त्यांच्यासाठी हा मुगाच्या पिठाचा थालीपीठाचा खूप चांगला पर्याय आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.